नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. स्त्री शक्तीला आरोग्य शक्तीची साथ ठरणार विकसित भारताचा आधार. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ. महिला सशक्तीकरणासाठी अभियान उपयुक्त ठरेल, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर. महिला ही संपूर्ण कुटुंबाचा व पर्यायाने समाजाचा, देशाचा आधार असते. महिला सशक्त झाल्याशिवाय सुदृढ भारताची कल्पना करता येणार नाही. त्यामुळे बा महिलांच्या निरामय आरोग्यासाठी विविध तपासण्या, उपचार व मार्गदर्शनासाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान उपयुक्त ठरेल, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज येथे केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या हस्ते जिल्हा स्त्री रुग्णालय येथे झाला, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी वर्षा मीना, आरोग्य उपसंचालक डॉक्टर सुशीलकुमार वाकचौरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर आरती कुलवाल, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाढवे, डॉक्टर अभिजित फडणीस आदी यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की, कुटुंबात महिला अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असतात. कुटुंबाची काळजी घेता घेता त्यांच्याकडेच दुर्लक्ष होऊ शकते. त्यामुळे महिला भगिनींचे आरोग्य राखण्यासाठी शासनाने हे अभियान सुरू केले आहे. मधुमेह, कर्करोग, क्षयरोग अशा आजारांच्या नियमित तपासण्या, लसीकरण, उपचार व मार्गदर्शन गावपातळीपासून महानगरापर्यंत शिबिरांच्या माध्यमातून मिळवून देण्यात येईल. हा उपक्रम अभियानाच्या कालावधीपुरता न ठेवता वर्षभर राबवला जावा, अशी सूचनाही त्यांनी केली. जिल्हाधिकारी श्रीमती मीना यांनीही मनोगत व्यक्त केले. विविध ठिकाणी शिबिरांचे आयोजन. या मोहिमेत आयुष्यमान आरोग्य मंदिरामध्ये तपासणी आणि जनजागृती शिबिरे आयोजित केली जातील. जिल्हा रुग्णालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्रे येथे विशेषज्ञांद्वारे तपासणी शिबिरे घेतली जाणार आहेत. खाजगी महात्मा फुले जनआरोग्य योजना संलग्नित रुग्णालय व क्लिनिक येथे देखील विशेषज्ञ आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात येणार आहेत. महिलांची आरोग्य तपासणी, उच्च रक्तदाब आणि मधुमेहाच्या निदानासाठी तपासणी करणे, तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या निदानासाठीची तपासणी करणे, जोखीम असलेल्या महिलांसाठी क्षयरोग, ट्युबरक्युलोसिस तपासणी, किशोरवयीन मुली आणि महिलांसाठी ॲनिमिया, रक्तक्षय तपासणी आणि समुपदेशन, आदिवासी भागातील महिलांसाठी सिकल सेल तपासणी कार्ड वाटप आणि आदिवासी भागात सिकल सेल आजारांबाबत समुपदेशन, माता आणि बाल आरोग्य सेवा. गर्भवती महिलांसाठी प्रसूतीपूर्व काळजी, ए एन सी तपासणी व समुपदेशन करणे, हिमोग्लोबिन तपासणी तसेच पोषण आणि काळजी यावर समुपदेशन, बालकांचे आवश्यकतेनुसार लसीकरण केले जाईल. आयुष सेवा. या अंतर्गत आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी, सिद्ध व नॅचरोपॅथी इत्यादी पर्यायी उपचार पद्धतींची सेवा गरजू रुग्णांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जनजागृती आणि वर्तणूक बदल संवाद. किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळीची स्वच्छता आणि पोषणाविषयी जागृती सत्रे आयोजित केली जातील. महिला बचत गट आणि पंचायत प्रतिनिधींच्या माध्यमातून खाद्यतेल आणि साखरेचा वापर कमी करण्यावर समुपदेशन, पोषण समुपदेशन व निरोगी राहण्यासाठी मार्गदर्शन.
हे अभियान खऱ्या अर्थानं आपल्याला तर वर्षभरच घेतलं पाहिजे. सशक्त नारी म्हटलं की प्रत्येक महिला ही सुदृढ असली पाहिजे, तिची तब्येत चांगली असली पाहिजे. नेहमी आपण पाहतो की आपल्या आईपासनं, आपल्या बहिणीपासनं घरात वावरी समोसे, वडापाव, पिझ्झा या भलत्या गोष्टी खातोय आणि त्याच्यामुळे स्वतःचं आरोग्य खराब करून घेतोय. त्यामुळे जीवनशैली कशी असली पाहिजे, आपण जेवलो काय पाहिजे, आपला आहार काय असला पाहिजे, विशेष करून स्तनदा मातांनी, गरोदर मातांनी काय खाल्लं पाहिजे, या सगळ्यांचं मार्गदर्शन या अभियानात होणार आहे. तसंच लहान मुलांचे जे कॅम्प आहेत, लहान मुलांमध्ये असणारे ज्या डिफिशियन्सी आहे, कुपोषण आहे, त्या बाबतीत मार्गदर्शन या अभियानाच्या माध्यमातून होणार आहे. आणि सोबतच रक्तदान शिबिर असतील, नंतर हे निक्षय मित्र स्वयंसेवकांची नोंदणी असेल, अवयव अवयवदान, कारण जोपर्यंत महिला सशक्त होत नाही त्यांचा परिवार सशक्त होत नाही आणि जोपर्यंत महिला सगळ्या गोष्टीतून मुक्त होऊन निर्भीडपणे काम करायला पुढे येणार नाही तोपर्यंत या भारताची संकल्पना, सुदृढ भारताची जागतिक महासत्तेची कल्पना ही कधीच पूर्ण होऊ शकत नाही. कारण नारी ही शक्तीचं रूप असते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.